पातूर बाळापूर तालुक्यासह जिल्हाभर फिरत असलेल्या विमानाचा प्रश्न अखेर उलगडला. विमानामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण, फोन चर्चेला उधाण आले होते. सदर विमान हे नागपूर येथील BH take या कंपनीद्वारे नदीजोड प्रकल्प सर्वेक्षणासाठी फिरत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. पश्चिम विदर्भातील कोरडवाहू जमिनीला सुजलाम सुफलाम करून विदर्भासह महाराष्ट्रातील शेतकऱ्यात आर्थिक सुबत्ता आणण्यात मोलाचा दगड ठरणारा महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा मुद्दा अखेर यंदाच्या अर्थसंकल्पात मान्य झाला आहे. तत्वता मंजुरीच्या पुढचे पाऊल टाकताना राज्य सरकारने सर्वेक्षण व अन्वेषणासाठी जिल्हानिहाय निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार गेल्या अनेक दिवसापासून नागपूर येथील BH take या कंपनीद्वारे विमानाद्वारे सर्वेक्षण केले जात आहे. दरम्यान शासनाचा हा ड्रीम प्रोजेक्ट असून नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा या 6 जिल्ह्यांसाठी मिळून 175 कोटीची अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा फायदा विदर्भासोबतच मराठवाड्यालाही होणार आहे. 13 फेब्रुवारी रोजी या प्रकल्पाचे उद्घाटन पार पडले असून हा प्रकल्प मुख्यमंत्र्यांचा वॉर रूम प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात 131 किलोमीटरचा कालवा तर दुसऱ्या टप्प्यात 127.90 किलोमीटर कालव्याचे काम पूर्ण होणार असून यामुळे शेतीसह औद्योगिक आणि नागरी विकासाला देखील गती मिळेल असे मानले जात आहे. प्रतिनिधी नासिर शेख.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.